विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात सभागृहाचं कामकाज सुरू असताना कृषीमंत्री कोकाटे हे मोबाईलवरती मी हा पत्त्यांचा खेळ हा खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात चांगलाच गोंधळ सुरू आहे. कोकाटे हे राजीनाम्याची देखील मागणी विरोधकांकडून केली जाते, पण हा व्हिडिओ नेमका काढला कोणी आणि तो आमदार रोहित पवारांकडे आला कसा, हा सर्वांना पडलेला प्रश्न होता. त्यावर आता खुद्द पवारांनीच खुलासा केलाय की पुण्यामध्ये माध्यमांशी बोलताना रोहित पवार म्हणालेत, अधिवेशनात शेतकऱ्यांबाबत दुधाच्या प्रश्नावर चर्चा सुरू असताना माणिकराव कोकाटे हे पत्ते खेळत असताना आपण सर्वांनीच पाहिले. हा व्हिडिओ कोणी काढला याबाबत तपास हा विधानसभा अध्यक्ष जलद गतीनं करत आहेत. एक पेनड्राईव्हच्या माध्यमातून तो व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचलाय. त्या पेनड्राईव्हमध्ये तो व्हिडिओ मी माझ्या मोबाईलवर घेतला आणि त्यानंतर मी तो social मीडियावर पोस्ट केला. तो माझ्यापर्यंत कोणी पोहोचवला हे बघावं लागेल. मात्र आता त्याचा तपास विधानसभा अध्यक्ष करत आहेत, त्यामुळे तो व्यक्ती समोर येईल. तपासामध्ये व्हिडिओ काढणारा जो कोणी व्यक्ती सापडेल त्याचा आम्ही सत्कार करणार आहोत. तसंच महाराष्ट्रातील जनता देखील त्या व्यक्तीचा सत्कार करेल. मात्र त्या जलद गतीनं या प्रकरणामध्ये तपास कार्य सुरू आहे. संतोष देशमुख, ज्ञानेश्वरी गुंडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे कुटुंबीय न्यायासाठी वाट पाहत आहेत. त्यांच्या केसचा ही तपास त्या वेगानं व्हायला पाहिजे, तो मिळत नाही वेग. मात्र माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ कोणी काढला याबाबत तपास मात्र विधानसभा अध्यक्ष वेगाने करत आहेत. त्यामागे सरकारचा काय उद्देश असेल हे सर्वांनाच माहिती आहे, असा खोचक सवालही यावेळी पवार यांनी केलाय. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणामध्ये वेगवान तपास सुरू करत असून व्हिडिओ हा सत्ताधारी पक्षातीलच कोणीतरी काढला आहे की गॅलरीमधून हा व्हिडिओ काढण्यात आला याबाबत तपास हा सुरू आहे.